दोन दोन सुना असून एक घरातले निगोतीचं काम आपणच करा, यांच्या घरात जरा लक्ष नाही. अगं बाई, हिला काय झालं? काय ग, काय होतंय?
कसं तरी होतंय.
कशामुळं?
काय माहित.
काय खाल्लं सकाळी तो एवढं कस तरी व्हायला? हा अगं उलटी करती का हिला? अगं अगं बाई, हिला काय झालं? मानसी, ए मानसी, थांब.
हिला काय? मानसी,
मानसी, ए मानसी, काय झालं? उठ.
काय झालं हिला?
तेच तर बघ ना, आता उलट्या करू राहिले कोरड्या.
का बरं?
काय ग,
तब्येत बरी नाही काय? काय खाल्लं होतं?
काय झालं? काय सकाळी काय तेलकट खाल्लं काय नाही?
कुरकुरे खात होती सकाळी.
कशाने एवढं उलटी होऊ राहिली हिला? हा,
चल इकडे मागं बस, उठ.
ते ना सासूबाई, मी तुम्हाला ना आधी सांगणार होते, पण कसं सांगू समजतच नव्हतं.
काय उलटी होणार आहे हे?
नाही ग, थांब, ते गोड बातमी आहे.
काय गोड बातमी? गोड बातमी?
मी प्रेग्नेंट आहे.
अगं तू एडी बिडी झाली का काय? प्रेग्नेंट आहे? हा, म्हणजे माझं लग्न होऊन एक तुला महिना नाही झाला, माझं लेक लग्न झालं झालं गेलं आणि तू प्रेग्नेंट आहे. कस काय प्रेग्नेंट आहे तू? कस काय कोणाचं घेऊन आली आमच्या इथं? हा
तरी आई मी एवढे दिवस लप
असं
हा, म्हणे प्रेग्नेंट आहे.
करत होते सारखी मोबाईल मध्ये हे ते, हिची लक्षणच तशी दिसत होती.
काय लाडा लाडा सांगा ते प्रेग्नेंट आहे. कुठं काळा तोंड केलं का तू?
नाही.
दुसऱ्याचा खापर बाय पोराच्या नावावर फाडती का काय तू?
नाही हो सासूबाई, मी असं काय तोंड बिन का नाही केलं. प्लीज माझ्या अशा आरोप नका लावू.
अगं लग्नाच्या लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी भाऊ गेला निघून.
हा, आणि म्हणे कोणाचं आहे? हा, आमच्या घराचं नाव घालायला आली का काय तू इकडे येऊन?
नाही नाही,
किती दिवसांनी गेला मला सांग माझं लेक लग्न झाल्यावर, आणि तुला कस काय कुठून दिवस गेले? हा, खरं खरं सांग, हे काय प्रकार आहे?
असं खरं खरं सांगते.
अगं हे काय आहे? हा, सारी चव घातली.
तोंड दाखवायला जागा नाही ठेवली बाई पोरीने ह्या.
तू कोणाचं घेऊन आली आमच्या घरी वय? हा, लग्न झालं झालं कस काय प्रेग्नेंट राहिली तू?
अहो किती आनंदाची बातमी उलट.
कसली आनंदाची बातमी ती?
अहो दुसरं कोणच नाही, तुमचंच मुल.
कस काय माझ्या मुलाचं आहे? कस काय म्हणजे?
अहो कस काय काय आता कस सांग.
मग बस, कोणाचं आहे ते सांग. हा, हे कोणते नाटक आहे?
अहो
तू आमच्या घरी येऊन हे करत होती का?
अहो मी प्रेग्नेंट आहे, लक्षात ठेवा ना सासूबाई.
हा, कोणाचं घेऊन आली तू? तू कोणाचं घेऊन आली? हा, कोणाचं घेऊन आली तू?
हिला हाकलू, हिला नका ठेवू आपल्या घरात. उठ.
दे, निघ इथून, निघ. अजिबात थांबू नको इथं,
तिची बॅग कुठे? ती बॅग बी द्या, जाऊ दे तिच्या बापाकडे तिला.
थांबू नको इथं, लगेच निघ इथून.
मी सासूबाई तुम्हाला अहो तुमच्याच मुलाचं आहे हो.
तिचे बॅग फेकून दिलं लगेच तिच्यावालं. हे तुझे कपडे घेऊन निघ इथून, आमच्या घराचं काळ तोंड नको करू इथं.
अहो ऐका ना, मला असं ना घराच्या बाहेर नको काढू, तुमच्या पाया पडते.
घराच्या पाया अजिबात नाही.
अहो माझ्या पोटात एक मूल वाढतंय.
कोणाचं पाप घेऊन आली इथं आणि कोणाचं नाही.
कोणाचं पाप नाही घेतलं हो मी.
कस काय कोणाचं?
काय नाही घेतलं.
अजिबात माझ्या डोळ्यासमोर राहू नको तू.
ए, काय चाललं?
एवढे लाड केले हिचे. काय चाललं म्हणजे बघा ना, हे काय नाटक आहे आता.
अरे याच्यासाठी लोकांचं लेकरू आणलंय आपण आपल्या घरात आणि तू
अहो काय करत त्या लोकांच्या लेकराला, दिवस गेले तिला.
अर्रर्र. ए,
अहो भाऊ तर दुसऱ्याच दिवशी गेले की लग्न झाल्यावर.
अरे काय ऐकतोय?
यांचंच आहे हो, दुसऱ्या कोणाचं कसे.
यांचं कस काय लग्न होऊन अजून महिना नाही झाला तर कस काय तुला लगेच यांचं आहे?
अरे किती विश्वासाने अरे तुला एवढा जीव लावतोय आम्ही आणि तू हा उद्योग आणि काय चाललंय तुझं नेमकं?
मी काहीच नाही.
तिला अजिबात एक मिनिट ठेवायचं नाही, तिला पहिलं हाकलून द्या तुम्ही.
अरे अशी कुठं हकलते हे पुरीन रस्त्याने काही कुठं नाही केलं. तुझ्या बापाला भावाला कोणाला तरी फोन करा आणि बोलून घ्या आणि मग हवाली करा.
आधी त्याला या पोराला सांगा, त्याला बोलून घ्या, हे काय प्रकार आहे.
अहो ते कोणाचं आहे आणि कोणाचं नाही.
अरे मस्त ठीक आहे आता, पण आता हिला बाहेर काढायचं रस्त्याने आरडन वरडन रडन कडन लोक विचारते पोरगी हाकली काय झाले काय नाही, म्हणजे परत आता इज्जत तवा ठेवा आणायची का?
अहो पण महिना नाही झाला लग्न होऊन, अजून नवी नवरी आहे ती, खुशाल दिवस गेले, हे कोणता प्रकार आहे?
आता हा इज्जतीचाच पंचनामा आहे ना.
आणि मग
तर या भवानीची लक्षणं तशीच दिसत होती आधीपासून.
हा इथं काय चांगले काही?
अरे हो हो, जरा
हा अरे
हो.
सबुरीने घ्या.
काय हो आई बापाने
काय इथं इथं हिला हाकलून द्या पहिलं.
कशाला करताय
दादा,
संसार केले तुमच्यावर.
हा?
दादा,
तुम्ही कसं काय उचलू शकलाय?
अहो काय लग्न करून दिलं म्हणून पहिला जीव महाराज केले तुम्ही. एवढा सासरू असा असतो का हिचा?
अहो तोंड दाखवायला जागा नाही ठेवली तुमच्या
हा काय
असं उभे
बहिणीनी.
काय कमी केलं तुम्हाला द्यायला?
उभे आला तुम्ही छळ लावलाय का सगळ्यांनी?
हा फ्रीज दिला, कूलर दिला, जी नाही ती वस्तू दिली घरात.
अहो पेटवा ते फ्रीज आणि कूलर, इज्जत घालवली लेकीनी.
हा अँड्रॉइड होती का पोराला? अँड्रॉइड सहित दिलंय तुम्हाला.
थांब, त्यांचं ऐकून घेऊन देईन मला आधी, मग त्यांना सांगते मी. बोला.
काय काय सांगायचं काय माग तुम्ही?
त्यात पर्याय तरी पाहिजे. एवढा त्रास देतात का हिला? हा
तुम्हाला सासू म्हणून काय तू सुनेला असे करणार का? आम्ही कशी वाढवली तिला?
बरं झालं, तुम्ही कशी वाढवली तुमच्या पोरीला विचारा ना काय केलं तिने, कोणते दिवे लावले?
कशी पुरीला काय विचारलं? आम्ही डोळ्या देखत बघतोय तुम्हाला जाण काय तुम्ही पुरीला करणार?
अहो तुम्हाला तुमचे खानदानच मला संशय यायला लागला, चांगली नाही.
ओ खानदाना का आता
आमच्या खानदानावर जायचं नाही ह्यासाठी ह्यासाठी पोरगी दिली का तुम्ही?
हा काय खानदानीवर जायचं नाही, तुमच्या
अरे त्या पोरीने उद्योगच
खानदानी
खानदानी तर असं आहे का
तसा केलाय.
एवढा त्रास द्यायचा
सासूबाई तुम
प्रेग्नेंट आहे तुमची बहीण,
काय
मग?
विचारा.
मग असली तर मग काय चांगली चांगली गोष्ट आहे की.
अहो पण पोरग माझं लग्न झालं झालं गेलं.
दुसऱ्याच दिवशी गेलेत आणि 2 महिन्यांची प्रेग्नेंट आहे ही.
काय
असं कसं शक्य आहे का?
तुम्ही चेक करून पहा.
लग्नाला महिना पण नाही झाला अजून.
तिला विचारा, तुमचीच बहीण आहे ना.
काय खरं आहे काही?
एक मिनिट एक मिनिट, काय काय झालंय? काय विषय ते? हा आणि तुम्ही खरं खरं आरोप घेता, तुम्ही तिला चेक केलंय काय झालंय कशावर ती? आहो
हो मी 100% सांगते ती प्रेग्नेंट आहे.
या बेगा फेकून दिल्या का?
अहो पण
हो तिला हाकलून द्यायचं, माझ्या घरात ठेवायचं नाही. तुमची घाण, हो तुमची घाण तुम्ही घेऊन जा, मी सांभाळणार नाही तिला.
मग तुम्ही आम्हाला फोन करू शकले असते ना.
अहो पण तुम्ही असं
आम्हाला फोन करून सांगायचं काम आहे तुमचं.
अहो
कशाच्या पुरावे बोलताय? काहीतरी आधार पाहिजे. उलटी आली म्हणून काय खाल्लं असेल खाण्यात काही?
अहो पुरावा पुरावा, थांबा थांबा, विचारा तिला, सांग.
पुरावाच पाहिजे ना, तिला विचारा ना, ती सांगाल तिच्या तोंडानं.
सांग बरं तू.
हा.
कोणती खानदान भेटली अशी नासकी आपल्याला?
ओ तुम्ही लय बोलताय बरं का, तुम्ही आमच्या खानदानावर जायत नाही.
अहो लय बोलताय तुम्ही.
ही काय पद्धत आहे?
अरे मग ही चांगलं आहे का?
म्हणजे आमच्या घरात तुम्ही असं लावलंय,
अहो पण
ही चांगलं आहे का?
चांगलं आहे का?
ऐका ऐका, कुठल्याही गोष्टीत धागात वर काहीतरी पुरावा, डॉक्टरकडे गेला तुम्ही नाही गेला,
अरे कवर पुरा पोरगी सांगत ती मी गरोदर आहे, पोरगी सांगत अजून
ऐका ना, विचारा ना बहिणीला.
आपण ती पण हुड आहे, तिला काय एवढं हे आहे का?
काय पुरावा द्यायचा?
उलटी आली म्हणून असं मळमळ झाला असेल.
अरे मग विचार ना तिला,
तू याच्या आधी कोणाला सांगितलंय का?
सांगतो. हा, ह्याच्या आधी कुणाला सांगितलंय का ह्याच्याविषयी?
सांग, मामा होणार आहे तुम्ही.
मी प्रेग्नेंट आहे.
या.
काय पाहिजे अजून पुरावा तुम्हाला?
घेतलेत ना आम्ही, ऍक्सेप्ट केलंय. हा प्रेग्नेंट आहे. मग आता नवरा असल्यावर लग्न लावून दिले माय आता झालंय ना.
अहो नवरा 2 दिवसात गेला.
अहो पण ह्यांचंच हे, मी दुसरीकडे कशाला तोंड काळं करेन माझं?
लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी भाऊजी गेले कामाला.
विश्वास ठेवा ना मग तुम्ही, तुमच्याच म्हणले हो.
अहो पण नेमका तो तुमचं म्हणणं आहे विश्वास ठेवायचा नाही तुम्ही.
अरे लग्न
ऐका ऐका.
माझं म्हणणं आहे माझ्या पोराचं
झाल्यावर ही दोघं एकत्र आले
एक काम करा, एक काम करा,
नाहीच आहे.
नाही.
एक फोन लाव,
तुमचं तो नवऱ्याला पोरीला फोन लावा,
हा मी
आण मोबाईल आणि
दाजीला फोन लावा,
नाही ना बाबा,
लाव फोन,
फोन लावा त्यांना.
तुमचा फोन द्या ना.
लावा फोन, त्याला बोलून घ्या.
त्यांना माहिती का?
काय?
त्यांना माहिती की नवऱ्याला माहिती, दाजींना माहिती का?
हो, त्यांना माहितीये.
माहिती.
हा.
अहो भाऊ, पण तुम्ही मला सांगा, लग्न झालं, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी नवरा कामाला गेला, महिना झाले अजून आला नाही परत, कसं राहील?
एक काम कर, तू लग्नाला आधीच नाही नाही म्हणत होती, तर तुझं कुठं दुसरीकडे चालू आहे का ती बी सांग.
कॉलेजमध्ये.
ते पोराला नाही तर दांडकेन त्याचं पाय हातपाय तोडावं लागते ना आपल्याला जाऊन.
नाही हो,
कोण मग कोण माग लागलो होतो तुझ्या, कोण त्रास देते का?
तसं काहीच नाहीये. हो नाहीये तसं काहीच. तुम्ही का मला सारखं सारखं
अरे
ही काय मान्य करायची नाही.
टॉर्चर करताय?
ऐक ऐक, ते पर आई बापाची इज्जत काढायला लागली. चांगलं का तुला वाटतं का आपल्या आई बापाचं नाव खराब व्हावं?
नाही, मी खराब केलंच
काय चांगले संस्कारच नाही.
हा,
नाहीये. बाबा तुमचा फोन द्या ना, मी यांना फोन करते, बोलून घेते त्यांना.
काय करावं आता? काय फोन करून तरी ना त्याला काय सांग
काय गरज नाही त्याला बी फोन करायची भावाला.
हो काय चाललंय एवढं?
सारखीच चाल.
काय आलाय तुम्ही सगळे?
हो बरं झालं तुम्ही आला.
काय झालं, काय झालं एवढं?
काय अरे तुला काय, तुला लाज वाटायला पाहिजे.
अरे चालता चालता चाललो होतो आलो.
तू विचारतो काय झालं, अरे ती एक दिवस महिना झालाय तिला, गरोदर आहे ती.
मग त्याला काय झालं तवा?
त्याला काय झालं म्हणजे तुला आता काय
वा,
मग तुला माहिती काही?
बोलावं तुला?
निर्लज्जमच आहे पण.
मग तुम्ही काय म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे या? माहिती म्हणजे
अरे पण हिला त्रास देतात, आम्ही चालता चालता आलो बघायला, तुला एवढे कुठेही झालं असतात का?
काय त्रास देत?
इकडे बॅग टाक.
बॅग टाकून दिली इकडे रस्त्यात का
आहो
काय झालं एवढं?
दारात.
आहो
अरे तुला काय पोरगी भेटत नव्हती का? तू 3 बारा विचारतो. अरे तिला एक महिना झाला, तू लग्न झालं झालं गेला, हिला दिवस राहिले कसे?
ते तुम्हाला दिसतं, तुम्ही लग्न एक वर्षभर जवळपास 9 महिने तुम्ही लग्न जमून ठेवलं, ते तुम्हाला दिसत नाही का? एवढे दिवस लग्न जमून ठेवतात का?
मग
पण त्याच काय आता
त्याचं काय
त्याचं काय?
हे असं झालं.
आमचं लग्नाच्या आधी भेटणं बोलणं होत होतं.
हा मग
अरे बसून आणि बोलून पोर होत काय?
अहो भेटणं बोलणं म्हणजे तुम्हाला आम्ही गेलतो एकदा तिकडे फिरायला.
यांचं
हे
अहो पण ऐका, तरुण वयात
या स्टेपला पुढे गेलं ते.
ह्यांना असं वाटतंय मला पोरी भेटणार नाही म्हणून बाजू घेतात.
फिरायला गेले असते, फिरायला गेल्या
तिकडे झक मारली.
अहो पण तुम्हाला एवढा राडा करायची गरज होती काय मला सांगा बरं?
अरे पण लग्न जमल्यावर लग्न अक्षता पडूस तर दमना निघाला तुला.
बरं तुम्ही आता हे बरं आहे, लोकांच्या आज जमते तर उद्या होत्यात.
अरे तुला वाहन आणि हल्ला पाहिजे पहिला, त्या पोरीची काय चुकी आहे?
मग तुम्ही असं कसं काय म्हणता झालं?
पार आमच्या खानदानापर्यंत तुम्ही गेला.
तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणले आमचं काम होऊन द्या. 8-8 महिने जर यांचं लग्न थांबविलंय म्हणले हो, हे असं उलटी पळून गेली असते आतापर्यंत. यांचं ती फोनवर बोलत होते, भेटत असते.
काय जमाना
तुमचं आहे का लक्ष?
अहो पण लग्न जमलं ना साधारण 1 महिना 2 महिने, 8-8 महिने कुठं जमून ठेवतात का?
चाललाय काय यार.
ह्यांची हट्ट होता की आम्हाला ते
प्री वेडिंगला गेली तिकडे काय झालं तुम्हाला माहिती का? आम्ही जाऊ द्या म्हणलं.
अरे पण लोकांचे लग्नच 30 आणि 35 वर्ष होते, मग त्यांनी काय तिकडे ठेवायचे बाया बाहेर नेऊन?
काय धंदा, लग्न जमल्यावर तुम्हाला जर 4-6 महिने दम निघत नाही म्हणल्यावर काय
अहो पण भाऊ,
तुमचा पोरगा आहे ना, तुम्ही कसं
पण त्याच्यामुळं हे झालं, किती उद्योग झाला.
ऐका, पण आमच्या पोराला तुम्ही एवढा त्रास दिला, तुम्ही आल्याला एवढं उरकलं, तुमच्या पोराला जापायचं कुणी? आम्ही जापायचं.
तेच चाललंय ना आतापर्यंत. मी काय सांगू,
जाऊन दे आता, झालं गेलं काय.
अहो पण आता बोलतोय ना. अरे पण तुला काही वाटायला पाहिजे ना.
म्हणजे वडा ताण कडून जर काय झालं असतं तर
तिची 100% चुकी नाही. आता ह्याला ह्याला वाद आला पाहिजे.
पण हिला जर तुम्ही एवढा त्रास दिला, काय कमी जास्त झाला असतं तर?
ते जाऊ द्या,
नाजूक नाजूक काय जाऊ द्या काय.
हा, लेकराला त्रास देताय उगा.
आपलंच नाणं खोटं आहे मेन म्हणजे.
जाऊन दे आता, मी काय करतो, हिला माझ्या बरोबर घेऊन जातो, एवढा इकडे त्रास चालू आहे म्हणल्यावर.
नाही नाही हो,
त्रास चालू आहे म्हणजे आता आम्ही आम्हाला कसं समजणार आहे तुझाच आहे म्हणून?
अरे हे हा घोटाळा ते
हा
अहो पण मला आधी विचारायचं, मला फोन करायचं, तिने मला सांगितलं होतं फोन करून.
तिला तोंड नव्हतं काय?
अहो पण तुमचा फोन लागतोय कधी कधी फोन करा स्विच ऑफ, नाही तर रेंजच्या बाहेर.
हे तू सांगितलं, हे तिला बी सांगता आलं असतं ना अगोदर, असं असं झालंय आमच्याकडून.
तुम्ही ऐकून तर घेतले पाहिजे तुम्ही
तुला म्हण
पण ऐका,
मी
सगळे.
ती केविलवाणी तोंड चेहरा करून सांगते तुम्हाला, तुमची ऐकायची क्षमता होती का?
सांगितलं नाही तर पण
ठीक आहे, आम्हाला नाही, तुम्हाला सांगायचं, तुम्ही भाऊ आहेत ना, मग सांगायचं ना भावाला असं असं झालंय
आपण
आम्ही जर उभ्या उभ्या
आमच्याकडून.
अहो मलाच कालच कळलं आणि त्याच्यात आज असं झालं.
आल्यावर जर कळलं नसतं ना.
मग मी सासूबाईंना सांगितलं पण सासूबाईंना वेगळंच वाटलं.
साहजिकच आहे ना वाटणं.
आता तुम्ही सांगा,
अहो
लग्न झाल्यावर जर दुसऱ्या दिवशी नवरा
तुम्ही आमच्या जागेवर असते तर काय वाटलं असतं?
अहो पण मी काय म्हणलं तुम्हाला, काही तुमच्याकडे पुरावा बिरावा आहे का?
आपला,
तुम्ही असं आदांतरी गोष्टी काय बोलताय? तुम्ही तुमच्या पोराला तरी एकदा तरी विचारायचं ना बाबा.
अहो पण आमच्या जागी तुम्ही
अहो
आता आल्यात.
असते तर ते तुमची चूक झालं असतं का नाही?
तुम्ही विचार करा ना.
अहो पण
बरं जाऊन दे, झालं गेलं
ऐका ना, जाऊ द्या, झालं गेलं, तिला आता नाही का त्रास नका देऊ. आधी इथंच विषय मिटून घ्या, नाही तर
हो, लोकांना नवस प्रयास करून काय होत नाही. तुम्हाचं नशीब चांगलं देवावर हे केलं, लोक पोराच्या वंशाच्या देवासाठी नको तेवढं खर्च करतात आणि तुम्ही एवढा त्रास.
अहो मग काय वंशाचा दिवा दुसऱ्याचा घेऊन यायचा का?
अहो पण आता तुमचा मुलगा काय म्हणला?
हा मग आता म्हणला तर ठीक आहे ना, आम्ही म्हणतो ना, मान्य करतो ना, हाय आमचं तर आता आम्ही सांभाळू ना, तिला कशाला त्रास द्यावा?
हा, त्रास देऊ नका आता लेकराला.
अहो स्वतःच्या पुरी एवढा जीव लावते, तिला विचारा सासू तुला साव जीव लावते का त्रास देते?
मग
आम्हाला आम्हाला जी डोळ्याला दिसलं ते
आमच्या पाठीमागे डोळे आहेत का आम्हाला?
पण तिला विचारा ना
नाही खरंच नाही, सासूबाई आणि या
असं ऐकल्यावर
मग.
खूप जीव लावता मला फक्त.
पण हे उद्योगाचे झालं, कोणाच्या डोक्यात राग येणार आहे ना? झालं आता गैरसमज, हे कार्ट्याची चुकी आहे, तिचा काही दोष नाही.
हा
झालं आता स्पष्ट, जाऊन दे आता, काय लय वाढण्यात मजा नाही.
झालं ना मग. अरे हे सांगायचं ना, तुझ्या आईला सांगायचं ना, बाकी नाही कोणाला सांगायचं ते.
जाऊ दे आता,
जाऊ दे बाबा, झालं गेलं आता ते
मग झालं ना
चला आपलं
विसरून जाऊ.
हा,
तुला त्या
जाऊ दे आता, आनंदाची बातमी आली
बरं चहा पाणी घेऊन जा तुम्ही आता.
अहो
का जाऊ 2 दिवस घेऊन तिला?
घरात तेवढंच भरपूर.
होय
तुम्ही हिला सुखात ठेवा, ह्यातच आम्हाला चहा पाणी.
नाही नाही, राहून दे आता, मी आलोय.
हा
का 2 दिवस घेऊन जायचे?
नाही तर आमच्या
नाही नाही
नाही नाही,
बरं चल, नोकरा
नाही, आता पोरगा सुट्ट्याला आला आणि तिला कुठे घेऊन जाता?
राहून दे, चालू. तुम्ही काय करा, जेवण करून जा.
हा चला चला
चला.
जेवण नको आम्हाला, चहा चहा
परत असा त्रास देऊ नका.
हा चहा पाणी करा,
हा,
ठीक आहे.
ते करा चहा पाणी.
चालतंय, उद्या परवा आहे ना त्या दोघांना बी तिकडे पाठवतो, राहील 2 दिवस येतील
चला ग, चहा टाका.
बाजू.
माघारी.
मग आम्ही बसतो तिथं बाजूला.
ते करा इथे.
काय म्हणावं त्या पोरांना.